घेऊन दाखवू का?
कसं झाला सर्वज्ञ मसाला पुलाव? कसा झाला?
यम्मी.
खरंच आवडला ना तुला?
हा.
तर इथे मी अर्धा इंच आलं घेतलं आहे, एक गड्डा लसूण घेतला आहे, तसेच काही खडा मसाला घेतला आहे. अशा पद्धतीची दोन मोठी इलायची, दोन मीडियम साईजचे कांदे उभ्या स्लाईसमध्ये कट करून घेतलेले आहेत. एक मीडियम साईजचा बटाटा तो सुद्धा उभ्या स्लाईसमध्ये कट करून घेतला. अर्धी वाटी वाटाणा, एक मीडियम साईजचा टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, तसेच एक ग्लास आपण बासमती राईस घ्यायचा आहे. अशा पद्धतीने उभा तांदूळ घ्यायचा, तुकडा तांदूळ घेऊ नका, कारण आपल्याला पुलावसाठी असाच तांदूळ लागतो. तर मी हा तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ असा धुवून अर्धा तास भिजत ठेवला होता. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशा पद्धतीनं हा तांदूळ भिजलेला आहे. तर इथे आपण कुकरमध्ये पुलाव बनवून घेणार आहोत. दोन पळी इतकं तेल घालून घेऊ. तेल मस्त असं गरम झाल्यानंतर एक चमचा इतकं जिरं घालून घ्यायचं. त्यानंतर आपण जो काही खडा मसाला घेतला होता, दालचिनी, तमालपत्र, दोन इलायची, हे सर्व आपण थोडंसं तेलामध्ये परतून घेऊया. खडा मसाला खूप जास्त वेळसुद्धा परतून घ्यायचा नाही बरं का, नाहीतर त्याच्यामध्ये जो काही स्वाद असतो ना तो सगळा निघून जातो. तर आता आपण इथे कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्ता थोडा तडतडला की लगेच आपण जो काही घेतलेला कांदा होता तो घालून घ्यायचा. कांदा मस्त हलक्या गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. तर आता आपण याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया आणि ते थोडा वेळ परतून घेऊ. तर आता आपण अशा पद्धतीने दोन मिरची कट करून घेतलेली आहे, ती पण आपण याच्यामध्ये घालून घेऊ आणि मस्तपैकी मिक्स करून घेऊ. नंतर जो काही आपला बटाटा होता, टोमॅटो होता, हे सर्व घालून हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. आता आपण जो वाटाणा होता तो पण घालून घ्यायचा आहे. हे सर्व एकत्र करून घेऊ. तसेच आता आपण इथे एक छोटा चमचा मीठ घेतला आहे, एक चमचा बॅडगी मिरची पावडर घेतली आहे, कारण त्याने भाताला रंग एकदम मस्त येतो. तसेच अर्धा चमचा एवढी हळद घेतली आहे आणि एक चमचा एवढा गरम मसाला घेतला आहे. आता हे सर्व मिश्रण आपण पुन्हा एकदा एकत्र करून घेऊया.
तर आता आपण आपला जो काही भिजवलेला तांदूळ होता तो इथे टाकून घेऊ. मस्त हे सगळं परतून घेऊ आणि दोन मिनिट याच्यावर झाकण ठेवून असंच ठेवूया. तर आता तुम्ही बघू शकता झाकण काढल्यानंतर हे सर्व मसाले आणि तांदूळ मस्तपैकी मिक्स झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये एक ते दीड चमचा इतकं गावरान तूप घालून घेऊया. तूप घातल्यानंतर हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊ. तूप घातल्यामुळे आपला पुलाव मोकळा, मऊ आणि आपल्या पुलावला वेगळीच अशी एक चव येते बरं का. तर आता आपण इथे दोन ग्लास पाणी घेऊया, कारण आपण एक ग्लास तांदूळ घेतला होता तर पाणी दोन ग्लास घ्यायचं. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जेवढा तांदूळ घ्याल ना त्याच्या दुप्पट पाणी घालायचं. तर आता आपण झाकण लावून तीन मीडियम फ्लेमवर शिट्ट्या होऊन देऊ. तर इथे आपला मस्तपैकी मसाला पुलाव तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.